जय शंकर श्री शंकर गीता संत वर्य योगीराज सद्गुरू राजा धीराज श्री शंकर महाराज यांचे चरित्र लेखक श्री वासुदेव वासुदेवकर श्री शंकर गीता अध्याय धाववा दिव्य तेजात महाराज दिसत रुद्राक्षांच्या माळा रुळत गळ्यात सर्पराज ससळत वंदन केले साष्टांग महाराज मजकडे पाहात सर्पराजई मज ओलोकत दोघांच्याही दृष्टीत दिसला आशीर्वाद मज अण्णासाहेब थोरात यांना साईबाबांच्या रूपात महाराजनगरला दर्शन देत धन्यता त्यांना वाटली महाराजांच्या फोटोस अण्णा सातपुते नैवेद्य दाखवित जेव्हा नैवेद्याची शिते चित्त महाराजांच्या मुखास तेव्हाचं सातपुते जेवत समाधी ही कथा असत आपण होऊन शिते चिकतत भाव जैसा तो पावी। पान पानसरे समाधी मठात राहत दृष्टांतात महाराज त्यांना म्हणत समाधीजवळ एक विवर असत त्यातून आत येई तू माझ्या डोक्याला समाधीत एक विट हाई लागत ती करावी व्यवस्थित विवरातून परत जा बुजवू नकोस ते विवर पानसरेने केला विचार अगदी लहान असे विवर कैसे जाता येईल शिरसावंद्य मानून आत गेले विवरातून वीट डोक्यास चिकटली असून काढून नीट बसवली महाराजांचा देह भव्य अगदी तेजपुंज दिव्य अगाध महाराजांचे कर्तव्य सुगंध अगदी दरवळला नुकतीच पूजा केलेली दिसत गुलाब पुष्पे अगदी टवटवित उद्भत्यांचा घमखमाट सुटत प्रत्यक्ष सर्व पाहिले पानसरे तसेच विवरातून बाहेर आनंदून येऊन समाधीत जे आले दिसून सर्व त्याने सांगितले तात्या बुद्धे मुंबईचे महाराजाने त्यांना नेले गिरणारवर महाराज म्हणाले तीन दिवस थांब සකල් සඳකාල් චಹගේ ಮಟಪರ ಶಿංධානೆ ದುಪಾರಿ खाವ ඇසේ සංගන් මහාරಾජවතලේ ඒ නැතින දවසානී. ති නමहिනයානේ මहाරಾජාලಿ තාತන ගෙවුණವර්್ತීಗලೆ ඒක ශයා කාಾඩනಯ සංගිතලೆ ්‍රචಡශලා ಹෝತති ගුරುවාදඥ ප්‍රමාණ මානුන තාತ सරකාವති ತලා වුණು ශ್යාಸරකතා ಆලි දිසුුණ ගುහා ඒක විස්ತಿර್ණ. गुहेत दोघेही उतरले महाराज तात्यांना म्हणाले कोणी काही तुझं विचारले उत्तर देऊ नको मुळे गुहेत दोघेही शिरले महाराज मागे तात्या पुढे चालले एक महान सत्पुरुष दिसले उच्चा तपस्वी तात्याना पाहता ते विचारत कोण तू का इथे ये येत तात्या अगदी स्तब्ध असत मागे महाराज दिसले त्या महात्मा महाराजांस म्हणतं मागे आपले हिमालयात पावणे दोनशे वर्षापूर्वी होत दर्शन नंतर आजच महाराज काणकापूरला गेले पुजारास ब्राह्मणे तर वाटले महाराजास त्याने हाकलून दिले महाराज तेथून निघाले रुद्रघाटावर महाराज बसले निर्गुण पादुकावर उपचार चालले पूजा अभिषेक मंत्र सगळे पुजारी करू लागले जे जे उपचार पादुकांवर ते तसेस महाराजांच्या मस्तकावर येऊ लागले झर झर घाटावर लोक पाहत स्नान घातले पादुकांस स्नान झाले महाराजांस पंचामृत घालता पादुकांस महाराज मस्तकी आले ते मंत्र म्हणण्याच्या घाईत पुजाऱ्यांच्या ये लक्षात येत जेव्हा पुजारी फुले वाहत गडबडून गेले तेव्हा ते निर्गुण पादुकावर फुलं व्हावे ते, -ते लगेच गडप व्हावे महाराज मस्तकी ते पडावे ऐसे घडत चालले काही पुजारी सोवयात रुद्रघाटावरून पाणी आणत महाराज मस्तकी फुले पडत पाहून चकित जाहले जाऊन मंदिराच्या गाभाऱ्यात इतर पुजाराण्या ते सांगत रुद्रघाटावर एक माणूस बसत दिसतो भिकाऱ्या सारखा परिताच्या डोक्यावरती फुलेसारखी पडताती सर्व पुजारी चकित होती जाऊन त्याने पाहिली ज्याला आपण हाकलून देतं तोच हा माणूस असत जे जे आपण उपचार करत पूजा फुले वाहिली केले निर्गुण पादुकावरती ते आले याच्या मस्तकावरती पूजा सर्व ओषाळती शरण महाराजा निर्गुण पादुकांचे घेण्या दर्शन सोहळ्याचे कडक बंधन निर्गुण पादुकांचे स्पर्श दर्शन कुणाला होत नसेत ऐसे असताना गानगापुरात एकदा महाराज अण्णा थोरात निर्गुण पादुकावर डोके टेकवित स्पर्श दर्शन घेतले सोलापूरच्या जनार्दन बुवाला महाराज घेऊन गेले कुरवपूरला रात्री झोपून पहाटेला दोघे बाहेर निघाले एके ठिकाणे दार बंद दिसले महाराजाने राथेने ते उघडले दोघेही आत शिरले गुवा होती तेथेस आत देवारा होता गुहेत त्यावर जनार्दन बुवास बसवीत महाराज त्यांच्या मुस्काडीत मारत समाधी लागे जनार्दना पुन्हा मुस्काडात मारून जनार्दन बुवांची समाधी उतरून त्या जागेकडे बोट करून महाराज त्यांना म्हणाले श्रीपाद श्रीवल्लभ या कुरवपूर क्षेत्रात येथे स ध्यानस्थ बसतं ध्यानस्थ बसण्याची जागाही मुक्त करण्यास बालगंधर्वाला मी आलो सोलापूरला गंधर्व सोडून बुवाला धरले महाराज म्हणाले साक्षात्कारी देवी भक्त पंढरपूरकर मनोहर पंत ओंकारनाथ भस्मे यांना सांगत आज सोलापुरात शिवराय महाराजांच्या मठात एक महान सत्पुरुष येत दोघे त्यांच्या दर्शनास जात मनोहर पंत म्हणाले भस्मे हे शंकर सत, से जेवा जेवा महाराज असत तुमचे जीवनमान असे पर्यंत जेव्हा जेव्हा महाराज भेटतं तेव्हा नमस्कार करावा फक्त त्यांना नमस्कार करा काही मागू नका याना देऊ नका काही त्यांना समर्थ हायेत महाराज महाराज व्यासपीठावर बसत दोन्ही चरणे जोडून असत भस्मे चरणावर मस्तक ठेवत आनंदून गेले ते चरणांचा स्पर्श होता क्षणी दिव्य आनंद झाला झणी उजवाहात महाराजाने उगारला लगेच भस्मे यांच्या पाठीत महाराज थपका मारित पान कुठून देण्यास सांगत भस्मे पान कुटित भस्मे पान तंबाखू देत रोज येण्यास महाराज सांगत हेच पहिले दर्शन असत महाराजांचे भस्मेना महाराजाने मारता धपका भस्मेना कळले परमाताचा भपका उजव्या हाताचा मिळता सपका परमार्थ द्वार उघडले भस्मे रोज मठात येत महाराजांचे दर्शन घेत पान कुटून तंबाखू देत चरणसेवा करीत भस्मे यांचे कापड दुकान मुंबईसहून हुंडी लिहून दोन हजार रुपयांची हुंडी असून रक्कम काही जमेना घातले महाराजांच्या कानावर गुलबर्ग्या पलीकडे भागीदार त्यांच्याकडे भस्मे जात सत्वर व्यवस्था झाली रकमेची भस्मे रक्कम घेऊन निघाले पुरुसामुळे वाहन न मिळे भस्मे चालत निघाले वेळ होती रात्रीची चोरांची भीती फार असत तेवढ्यात एक ग्रहस्थ येत उंच घोंगडी काठी असत भस्म्यासंगे चालला भस्मे अगदी घाबरत चोर असावहा निश्चित तो सुपारी पान त्यांना देत राजकारण भस्मे बोलत बरेच अंतर सोबत करून तो ग्रहस्थ गेला निघून भस्मे गाडीने येऊन महाराजांना भेटले भस्मे यांना महाराज म्हणती खास तुझ्या सोबतीसाठी मी पांडुरंगास पाठविले करी काठी अंगी घोंगडी उंचतो त्याला पाहून घाबरलास त्याला चोर समजलास राजकारण बोललास नावही त्याचे न ना विचारले पानसुपारी दिली तुला त्या माझ्या पांडुरंगाला तू चोर समजला रागात म्हणाले महाराज भस्मेयाना खून पटली महाराजांची चरणे धरली क्षमा करावी चुक झाली चरणी मस्तक ठेवली ज्यांच्या संरक्षणास ज्याने पाठविले पांडुरंगास त्या तिघांच्या अधिकारास तिघेच जाणू शकवत राम भाऊ कोराड मास्तर एकदा महाराजा म्हणत आज बादलीभर दारू तुम्ही पित सोबत एका तुम्ही महाराज शिवाय देत अस मी दारू प्यालो म्हणतोस माझ्या मुखाचा घेई वास तोंड त्याने उघडले महाराजांच्या मुखातून गुलाब पुष्पांचा सुगंध छान सर्वत्र गेला दरवळून ओराड झाले चकित पन्नास सिगारेट दबायत असत महाराज एक शिल गावत तिच्यावर साऱ्या ओढीत डबाचं लागे प्रतिवेळी कित्येक डबे दिवसात महाराज सहज करीती फसत अंगारा म्हणून ती राख देत कामे होतं लोकांची भस्मे महाराजांना बोलावित महाराज त्यांच्या दुकाने जात द्राक्षे आणण्या मुनिमा सांगतं चहा किती आणू विचारले बावीस कप महाराज म्हणतं महाराज दोन द्राक्षे घेत तोच दर्शना विसल लोक येतं चहा दिला सर्वांना द्राक्षे प्रसाद देण्यास सांगता द्राक्षे दिली सर्वांस चहा द्राक्षे सर्वां मिळतं लिलाच महाराजांचीही सन एकोणीसशे सात, महानवरात्र अष्टमी असत महाराज तुळजापूरला जात सोलापूर भक्त संवेत प्रचंड गर्दी मंदिरात भस्मे राजेशाई थाटात वैसे ओरडत लोक सरकले बाजूला भस्मे आणि महाराज देवीच्या गाभाऱ्यात जात वैशिष्ट्यपूर्ण सांकेतिक भाषेत महाराज देवीशी बोलले दोघेही तेथून बाहेर येत आले मागील दरवाजात घोडा हो ना महाराज म्हणतं भस्मे वाकले लगेच भस्मे यांच्या पाठीवरती महाराज एक पहा बसती भस्मे घोड्या सारखे धावती महाराजांना घेऊन भारती बुवांच्या मठात देवीच्या पलंगापर्यंत वाऱ्यासारखे भस्मे जात इतर भक्त मागे आलेच तेथे कोणी भोपी नसतं दरवाजा खोलो महाराज म्हणतं भस्मे चौकटीसह दरवाजा काढतं पलंगावर बसले महाराज मधुबुवास समोर बसवून त्यांची उजवी करंगळी कापून महाराजाने रक्त काढून आपल्या भाई लावले महाराज भस्मे निघाले घोडा महाराज पुन्हा उदले भस्मे पुन्हा घोडा झाले महाराज पाठीवर बैसले दरवाजा काढला भोप्यास कळले तलवारी घेऊन ते मारण्या आले इतर भक्त त्यांना म्हणाले काढणारा गेला पुढेच तशाच स्थितीत महाराजांसह देवीस प्रदक्षिणा घालून साऱ्या पायऱ्या वेगाने चढून रस्त्यावरती थांबले दादा फुलारी यांच्या पाठीवर महाराज बसले नंतर रस्त फुलारी झाले फार महाराजांच्या ओझ्याने तेथेच ते फोप्याच्या हो खोलीत हे सर्व उतरले असत त्या खोलीत सर्व जात महाराज समचरण बैसले महाराजांच्या चरणावरती भस्मे मस्तक टेकविती अष्टभाव त्यांचे जागृत होती ब्रह्मानंदात मग्नते जेवणे उरकून घेण्यास महाराज सांगत इतरास भस्मे पान भानावरती येत बसले महाराजांच्या समोर महाराज मोठ्याने म्हणाले हिंदुस्तान हिंदूना दिलाले पाकिस्तान यवना ना दिले अवेशात बोलले महाराजांचे भाकित एक वर्षाने खरे ठरत हिंदुस्तान पाकिस्तान होत भारत भारतायसा दुबंगला दुसऱ्या दिवशी तुळजापूरून भस्मे महाराजांना भरून सर्वांची भोजने होऊन मोठा परतले महाराज बसत मोटारीत भस्मे समोर बसवतं महाराज त्यांचा फिटा काढित चरणे मस्तकी ठेवली दोन्ही चरणे महाराजांनी भस्मेंच्या मस्तकावर ठेवून भस्मे गेले रंगुनी स्पर्श होताच महानंदाचा क्षण ज्याची त्यालाच याची जाण महाराजांनी दिव्य खान भस्मे यांना दिलीच भस्मे यांच्या डोक्यावर महाराजांची चरण कमले सुंदर दिसू लागली स्पष्ट मनोहर शिक्कामोर्तब जाहले यवन सत्पुरुष महिबूब एकदा महाराजांची गाठ पडत महाराज त्याला खडस्तावत धंदा मांडला गाय तू एवढ्यासाठी का तू जन्मला महिबूब अगदी ओशाळला पुन्हा सोलापुरात कधी न दिसला काही सत्पुरुष असेही देवस्थळे महाराजांचे भक्त त्यांच्या अंगात महाराज येतं महापौर राजाराम बुरबुल एकदा गेले भेटण्या देवस्थळेना जेव्हा संचा संचार होत शरीर त्यांचे लाकडा समान बनतं अगदी शंकर महाराज असं दिसतं प्रत्यक्ष बुरबुल पाहत देवस्थळे संचारात बुरबुलाशी तेलगुत बोलत संचार समता बुरबुल वदत तुम्हा तेलगू येते का देवस्थळे त्यांना सांगत तेलगू मला मुळी न कळतं संचारात तेलुगू कसे बोलतं संचारात वदती महाराज एकदा भोर येते कारखान्यास जमीन विकत घेण्यास बुरबुल खासदार गंगाधर कुंचन रामकृष्ण हे मोटारीने चालले असत पद्मावती जवळ पुण्यात मोटार चालली वेगात तेव्हा बुरबुल म्हणाले महाराजांची समाधी येथे आपण दर्शन घेऊन जाऊ सारे येताना पाहू दोघे बदले मोटार चालली जोरात समाधीच्या मठासमोर बंद पडली मोटार ड्रायव्हर निष्णात असे फार चोख मशिनरी सर्वयी ड्रायव्हरना प्रयत्न केले नाना मोटार चालू होईना आनन्या आला ड्रायवर गेला गावात दोघांना बुरबुल म्हणत मोटार दुरुस्त होईपर्यंत दर्शन घेऊन येऊ परत आले समाधी मठात मठात समाधी स लागून महाराजांची मूर्ती असून यांच्या मुगात मुखात सिगारेट पेटवून ठेवलेली दिसत असे बुलबुल पाहत दर्शन घेऊन धूर निगे सिगारेट मधून तसाच महाराजांच्या नातातून धूर निगे स्पष्ट दिसे दृश्य हे तिघांनी पाहिले चकित झाले दर्शन घेतले ड्रायव्हर आला मोटारीत बसले मोटार सुरू झालीस मेकॅनिक मुळी न मिळतं दर्शनासाठीच सा मोटार थांबतं था। दर्शनाने फायदा होत, आणखी एक दयानं भोरची जमीन विकत मिळतं अत्यंत अल्प किंतीत, महाराज दर्शनाचा हा प्रभाव असतं ऐसे बुरबुल सांगत महाराजांच्या चरणावर एकूण भा भावे मम शिर दशमाध्याय मनोहर पुन येथे झाला संतवर्य योगीराज सद्गुरू राजाधिराज श्री शंकर महाराज की जय अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय श्रीगाव निवासी श्री गजानन महाराज की जय शिर्डी निवासी श्री साईनाथ महाराज की जय अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्रीगुरुदेवदत्त श्रीगुरुदेवदत्त जयशं